नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला फक्त 1 कप तांदळाचे कागदाप्रमाणे अगदी पातळ आणि कापसासारखे पांढरे शुभ्र, सॉफ्ट आणि जाळीदार नीर डोसे तयार करून दाखवणार आहे आणि सोबतच एक अतिशय युनिक आणि लाजवाब चवीची चटणी देखील मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. आपण जी स्पेशल चटणी तयार करणार आहोत त्यासोबत नीर डोसे खाण्यासाठी फारच टेस्टी लागतात. तयार केलेल्या चटणीचं आणि नीर डोशांचं कॉम्बिनेशन खाण्यासाठी फारच छान लागतं. अगदी अचूक आणि परफेक्ट नीर डोसे बनवण्यासाठी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स देखील दाखवणार आहे, जेणेकरून तुमचे नीर डोसे अगदी परफेक्ट असे सॉफ्ट, जाळीदार, पांढरे शुभ्र आणि कागदाप्रमाणे पातळ तयार होतील. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. नीर डोसे बनवण्यासाठी फक्त तांदळाचा वापर केला जातो. तर इथे मी हे 1 कप तांदूळ घेतले. हा मी वाडा कोलम तांदूळ घेतलाय. तुम्ही पाहू शकता आपले हे तांदूळ अगदी पांढरे शुभ्र आहे. पिवळसर रंगाचे तांदूळ घ्यायचे नाहीये, त्याच्याने डोसे दिसायला पिवळसर दिसतात. असे पांढरे शुभ्र तांदूळ घेतले की डोसे देखील मस्त असे कापसाप्रमाणे पांढरे शुभ्र दिसतात. दुसरं म्हणजे ज्या तांदळाचा भात शिजवल्यानंतर चिकट होतो तो तांदूळ नीर डोसे बनवण्यासाठी वापरायचा नाहीये. हे तांदूळ मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने चोळून हे तांदूळ धुवून घ्यायचे आहे. हे तांदूळ आपण फक्त एकाच पाण्याने धुवून घेणार आहोत, कारण 2 ते 3 वेळेस पाणी बदलून तांदूळ धुतले तर तांदळातला जो टार्च आहे तो निघून जातो. आता हे जे तांदूळ धुतलेलं पाणी आहे हे संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. ह्या तांदळामध्ये मी एक मोठा ग्लास भरून पाणी घालून घेणार आहे, कारण आपण हे तांदूळ रात्रभर ह्या पाण्यात भिजत ठेवणार आहोत. कमीत कमी 6 ते 8 तास तांदूळ पाण्यात भिजत ठेवायचे आहे. इथे मला हे तांदूळ भिजत ठेवून 8 तास होऊन गेले. ह्याच्यातलं संपूर्ण पाणी मी काढून टाकणार आहे. तांदळातलं संपूर्ण पाणी काढून सगळे तांदूळ मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी हे अर्धा कप ओल्या नारळाचे काप घालून घेणार आहे. खोबऱ्याच्या पाठीचा भाग मी सुरीने चिरून काढून टाकलाय. फक्त पांढरं शुभ्र खोबरं मी ह्या ठिकाणी घेतलंय. ह्याच्याने आपल्या नीर डोशांचा रंग बिघडणार नाही. आपले डोसे दिसायला मस्त असे पांढरे शुभ्र दिसतील. ज्या कपाच्या मापाने आपण 1 वाटी तांदूळ भिजत घातले होते त्याच कपाच्या मापाने अर्धा कप ओल्या खोबऱ्याचे काप घ्यायचे. ही मापं तुम्ही तुमच्या घरातील कुठल्याही साईजच्या वाटीने देखील घेऊ शकता. 1 वाटी तांदूळ असतील तर अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप असं प्रमाण ठेवायचं आहे. हे दोन्ही जिन्नस मी सुरुवातीला पाणी न घालताच बारीक करून घेणार आहे.
एकदा हे दोन्ही जिन्नस पाणी न घालता मिक्सरमध्ये दळून घेतले की गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून ह्याला मिक्सरमध्ये अगदी बारीक पेस्टप्रमाणे दळून घ्यायचंय. तुम्हाला ह्याला मिक्सरमध्ये जेवढं बारीक दळता येईल तेवढं बारीक दळून घ्यायचं आहे. ह्या मिश्रणामध्ये खोबऱ्याचे आणि तांदळाचे जाडसर कण शिल्लक राहता कामा नये. अगदी चिकण असं हे मिश्रण तयार झालं पाहिजे. ओलं खोबरं आणि तांदूळ दळून छान एकजीव झाले पाहिजे, तरच आपले नीर डोसे मस्त असे मऊ लुसलुशीत तयार होतील. तांदळाच्या आणि खोबऱ्याच्या जाडसर कणांमुळे डोसे फाटू शकता आणि डोशांना कडकपणा येऊ शकतो. तेव्हा हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण अगदी बारीक पेस्ट प्रमाणे दळून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. सुरुवातीला मी मिक्सरच्या भांड्याला लागलेलं मिश्रण निघून येण्यासाठी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे, म्हणजे मिक्सरला चिकटलेलं सगळं मिश्रण निघून येईल. गरजेप्रमाणे पाणी घालून हे मिश्रण अगदी पातळ तयार करून घ्यायचं आहे. अगदी दुधाप्रमाणे पातळ झालं पाहिजे हे मिश्रण. हे मिश्रण तुम्ही जेवढं पातळ बनवाल तेवढे तुमचे डोसे अगदी कागदाप्रमाणे पातळ तयार होतील. हे एवढं पातळ मिश्रण तयार करण्यासाठी मी बरोबर 4 ग्लास पाणी वापरलंय. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे पाऊण चमचा मीठ मिक्स करून घेऊया. ह्या मिश्रणामध्ये मीठ मिक्स केल्या केल्या लगेचच ह्याचे डोसे बनवायला घ्यायचे. मीठ घालून हे मिश्रण जास्त वेळ ठेवायचं नाहीये. तुम्हाला हे डोसे जरा वेळाने गरम गरम बनवायचे असतील तर मीठ न घालताच तुम्ही तुमचं डोशांचं मिश्रण जरा वेळ झाकून ठेवू शकता. जेव्हा तुम्ही डोसे बनवायला घ्याल तेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ घालून डोसे बनवायचे. त्याच्याने तुमचे डोसे तव्याला न चिकटता अगदी फटाफट आणि परफेक्ट तयार होतील. तर ही एक महत्त्वाची ट्रिक तुम्ही नीर डोसे बनवताना नेहमी लक्षात ठेवायची आहे. तर हे पहा, इथे आपलं हे डोशांचं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालंय. एकीकडे गॅसवर आपला हा तवा देखील गरम झालाय. या तव्याला मी असं कांद्याच्या फोडीने तेल लावून घेणार आहे. तुम्ही ब्रशच्या साह्याने देखील तव्याला तेल लावू शकता, पण काय आहे ना, असं कांद्याच्या फोडीने तव्याला तेल लावायचं एक खास रिझन आहे. या कांद्याच्या फोडीचा जो सुगंध आहे तो तेल लावता लावता तव्याला लागतो. त्याच्याने आपल्या डोशांना फ्लेवर फारच छान येतो आणि आपले डोसे देखील खाण्यासाठी चवीला फारच मस्त लागतात. तयार केलेल्या मिश्रणाचा डोसा बनवायला घेण्या अगोदर मिश्रण प्रत्येक डोशाच्या वेळेला चांगलं ढवळून घ्यायचंय, म्हणजेच खालवर करून घ्यायचंय, कारण तांदळाची पेस्ट भांड्याच्या तळाला जाऊन बसते. असं मिश्रण चांगलं ढवळून घेतलं की पाणी आणि तांदळाची तळाला जाऊन बसलेली पेस्ट छान एकजीव होते. हे मिश्रण मी ह्या पेल्यात भरून तव्यावर सोडणार आहे, कारण पेल्याला हे जे पसरट काट असतात त्याच्याने मिश्रण तव्यावर सोडायला सोपं जातं. काट नसलेल्या भांड्याने मिश्रण तव्यावर व्यवस्थित असं एकसारखं घालायला अवघड जातं. हे पहा, असं सुरुवातीला तव्याच्या कडेकडेने मिश्रण तव्यावर घालत जायचे.
त्यानंतर तव्याच्या मध्यभागापर्यंत मिश्रण तव्यावर ओतत यायचे, कारण तव्याचा जो मध्यभाग आहे तो जास्तच कडकडीत गरम झालेला असतो. तुम्ही जर हे मिश्रण मध्यभागापासून ओतायला सुरुवात केली तर डोशांचा मध्यभाग पटकन भाजला जाईल आणि कडा मात्र ओलसर राहतील, कारण तव्याच्या कडा ह्या तव्याच्या मध्यभागापेक्षा थोड्याशा कमी गरम असतात, कारण गॅसची हीट तव्याच्या कडेपर्यंत पोहोचत नाही. तेव्हा डोशांचं मिश्रण तव्यावर घालताना तव्याच्या कडेपासून ते तव्याच्या मध्यभागापर्यंत मिश्रण ओतत आणायचे. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जागा सुटल्यासारखी दिसत असेल त्या त्या ठिकाणी थोडं थोडं मिश्रण ओतायचे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम मात्र अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत फुलच ठेवायची आहे. फुल फ्लेमवर 3 ते 4 मिनिट डोशांची एक बाजू पूर्णपणे भाजून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ह्या डोशाच्या कडा तव्यापासून आपोआप सुट्या व्हायला लागल्या आणि तुम्ही इथे बघितलंच असेल आपल्या ह्या डोशाला जाळी देखील फारच जबरदस्त आली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्या डोशाची दुसरी बाजू देखील तव्यावर पलटी करून भाजून घेऊ शकता, परंतु नीर डोशाला तसं भाजायची गरज पडत नाही, कारण हे डोसे एवढे कागदाप्रमाणे पातळ आणि जाळीदार असतात की ह्या डोशांच्या दुसऱ्या बाजूला जराही ओलावा शिल्लक राहत नाही. बस ह्या डोशांना अशा प्रकारे घड्या करून घ्यायच्या आहे. तर हे पहा, अतिशय पांढरा शुभ्र, जाळीदार आणि कागदाप्रमाणे पातळ असा आपला हा नीर डोसा ह्या ठिकाणी तयार झालाय. पहिला डोसा तव्यावरून काढून घेतल्यानंतर तवा टिश्यू पेपरने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. पुन्हा तव्याला कांद्याने थोडंसं तेल लावून घ्यायचंय. तवा चांगला कडकडीत गरम झाल्यानंतरच मिश्रण तव्यावर ओतायचंय, कारण या मिश्रणामध्ये पाण्याचं प्रमाण खूपच जास्त असतं. भाजण्यासाठी कमी हीट मिळाल्यामुळे डोसे ओलसर राहतात आणि तव्याला चिटकून तुटतात. तेव्हा गॅसची फ्लेम सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत फुलच ठेवायची आहे, तरच तुमचे डोसे अगदी न तुटता न चिकटता अगदी परफेक्ट भाजून तयार होतील. नीर डोशाच्या मिश्रणामध्ये पाण्याचं प्रमाण हे तांदळाच्या 6 ते 7 पटीने जास्त असतं, त्यामुळेच तर ह्याला नीर डोसा असं बोलतात. नीर ह्या शब्दाचा अर्थ पाणी आहे, म्हणूनच ह्या डोशांना नीर डोसा तसेच पाण्याचा डोसा असं बोललं जातं. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये अगदी हलका फुलका आहार घ्यावासा वाटतो, त्यासाठी हे नीर डोसे एक अगदी उत्तम पर्याय ठरू शकता. तसं तर तुम्ही हे डोसे प्रत्येक सीझनमध्ये अगदी आवडीने बनवून खाऊ शकता. हे डोसे एवढे सॉफ्ट आणि पातळ असतात की एका वेळेस तुम्ही किती डोसे खाल्ले हे तुम्हाला समजणारच नाही. बस तुम्हाला हे डोसे फक्त खातच राहावेसे वाटतील.
तोंडात टाकताच विरघळतील असे अगदी कागदाप्रमाणे पातळ, पांढरे शुभ्र, जाळीदार आणि मऊ लुसलुशीत नीर डोसे परफेक्ट कसे तयार करायचे ते तर मी तुम्हाला दाखवलंच आहे. परंतु आज मी तुम्हाला ह्या डोशांसोबत खाण्यासाठी एक अतिशय सोपी पण चवीला मात्र फारच टेस्टी अशी चटणी तयार करून दाखवणार आहे. आपण जी चटणी तयार करणार आहोत त्यासोबत तर हे नीर डोसे खाण्यासाठी फारच टेस्टी लागतात. तर इथे ह्या मिक्सरच्या भांड्यात मी 2 कांद्याच्या फोडी चिरून घातल्या आहे. ह्यांना मी मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने कांदा मिक्सरमध्ये असा अगदी बारीक दळून घ्यायचा आहे. बस तर आता इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलंय आणि आपलं हे तेल बऱ्यापैकी गरम देखील झालंय. आता ह्याच्यामध्ये आपण ही 1 चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी तेलामध्ये छानपैकी तडतडू द्यायची आहे. या चटणीमध्ये मोहरीचा वापर थोडासा जास्तच करायचा आहे, कारण मोहरीच्या कडकडीत फोडणीमुळे आपल्या चटणीला मोहरीचा फारच छान फ्लेवर येतो आणि आपली चटणी देखील खाण्यासाठी चवीला फारच टेस्टी लागते. मोहरी तेलात छान तडतडली की 10 ते 12 कढीपत्त्याची ताजी पानं फोडणीमध्ये घालायची आहे. यानंतर पाव चमचा हळद ह्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मोहरी आणि कढीपत्त्याचा छान असा सुगंध सुटायला लागला की ह्या कडकडीत फोडणीमध्ये मिक्सरला बारीक केलेला कांदा घालायचा आहे. कांदा एकदा तेलामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. बस तर आता तिखटपणासाठी आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालून घेऊया आणि आता ह्यासोबतच चवीप्रमाणे छोटा अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचे. हे सर्व जिन्नस एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिट ही चटणी छानपैकी शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, ह्या ठिकाणी आपली ही चटणी देखील तयार झाली आहे. अगदी झटपट बनणारी खूपच सिंपल अशी ही चटणीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. ही चटणी तुम्हाला इडली, डोसा आणि उत्तप्प्यासोबत देखील खायला फारच आवडेल. फारच टेस्टी लागते ही चटणी चवीला. तुम्ही देखील एकदा माझी ही रेसिपी ट्राय करून बघा. तुम्हाला तर ही चटणी चपातीसोबत आणि भातामध्ये मिक्स करून खायला देखील आवडेल. तर इथे आपले हे अगदी कागदाप्रमाणे पातळ, कापसाप्रमाणे पांढरे शुभ्र, जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असे नीर डोसे आणि एक अतिशय युनिक, सिंपल आणि टेस्टी चटणी खाण्यासाठी एकदम तयार आहे. ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन खाण्यासाठी खरोखर फारच अप्रतिम लागतं. तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे असे नीर डोसे आणि सोबतच टेस्टी टेस्टी चटणी एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या ह्या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.